You're watching Ahmednagar City Channel.
कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी येथे आमदार संग्राम जगताप यांच्या आयोजकत्वाखाली भव्य महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन संपन्न झाले. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते पार पडलेल्या या सोहळ्यात स्पर्धेच्या शिस्तबद्ध आयोजनाचे आणि कुस्तीला मिळणाऱ्या पाठबळाचे विशेष कौतुक करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांनी या स्पर्धेचा दर्जा वाढवण्यासाठी विशेष नियोजन केले असून महाराष्ट्रातील कुस्ती परंपरा अधिक भक्कम करण्याचा संकल्प केला. महाराष्ट्र केसरी विजेत्यास जशी शासकीय नोकरी मिळते तशीच संधी द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या मल्लांनाही मिळावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे. या भव्य सोहळ्याला जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुक्त यशवंत डांगे, माजी आमदार अरुण काका जगताप, भाजपाचे महेंद्र गंधे, अभय आगरकर, संपत बारसकर, सुभाष लोंढे, अनिल शिंदे, हिंदकेसरी योगेश दोडके, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, अशोक शिर्के, सईद चाऊस आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हजारो कुस्तीप्रेमींनी हजेरी लावत लाल मातीतल्या या महासंग्रामाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
म्हणून ज्यांच्याकडे आपण सातत्याने वर्षानुवर्ष पाहतो, जे आपल्या अनेक पिढ्यानपिढ्या ज्यांचं एक वेगळी प्रेरणा म्हणून आपण सर्वजण त्यांना पाहतो, असे पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब, आपल्या नगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य आगरकर साहेब, त्याचप्रमाणे आनंदजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य यशवंतजी डांगे साहेब, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे I love नगर या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध वेगवेगळ्या संकल्पना आपल्या संबंध अहिल्यानगर जिल्हा आणि शहरामध्ये राबवणारे उद्योजक सन्मान्य नरेंद्रभाऊ फिरोदिया, कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे कुस्ती क्षेत्रामधील अनेक मान्यवर, विशेष करून दोन महाराष्ट्र केसरी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे हिंद केसरी व आपल्या या कुस्तीगीर संघटनेचे सचिव सन्मान्य पैलवान योगेश भाऊ दोडके, त्याचप्रमाणे या संघटनेचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप बाप्पा भोंडवे आणि आपल्या जिल्ह्याला ज्यांनी महाराष्ट्र केसरी म्हणून काही वर्षांपूर्वी आपल्याला बहुमान मिळवून दिला असे शिर्के पैलवान व दुसरे बर्डे पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी काशीद पैलवान व त्याच प्रकारे महाराष्ट्र केसरी किताब पटकावलेले पैलवान सैजी चौस असतील, असे अनेक कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक असणारे अनेक मान्यवर आज या मंचावरती आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. राजकीय पक्षाचे असतील, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील, अनेक मंडळी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी नाम उल्लेख करत कोणाचा वेळ घेणार नाही. महिला भगिनी देखील या ठिकाणी आज आपल्या अनेक याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचंच अंतःकरणापासून या संघटनेचा नगरचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं आमच्या अहिल्यानगरमध्ये मनपूर्वक असं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपली ही स्पर्धा संपन्न होती, याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये याचं ही महाराष्ट्र केसरी म्हटलं तर या कुस्ती क्षेत्रामधल्या शौकीन मंडळी असतील, पैलवान मंडळी असतील, या सर्वांचं लक्ष लागत असतं. आणि म्हणून ही कुस्ती स्पर्धा किंवा कुस्ती क्षेत्र याला महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्यातला छोटं गाव जरी असलं तरी तुम्हाला सांगतो तिथं यात्रा उत्सव असतो, जत्रा असते, यात्रा असते. आणि ज्या वेळेला योगेश भाऊ यात्रा संपन्न होती तर गावामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर कुस्तीच्या आगाम्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक पैलवान तयार झाले पाहिजे असं प्रत्येक गावकऱ्याचं स्वप्न असतं. आणि म्हणून प्रत्येक गावापर्यंत आज आपल्याला छोट्या छोट्या खेड्यापर्यंत देखील कुस्ती पोहोचलेली पाहायला मिळते. त्यामुळे ज्यावेळेला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जाहीर होती तर ती सगळी मंडळ तयारी लागतात आणि त्या स्पर्धेच्या दिशेने निघत असतात. आणि म्हणून आज आपल्या या महाराष्ट्र केसरी करता देखील महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आज देखील सकाळपासून आपण पाहतो की भुजबळ सर असतील, शिवभाऊ असतील, संदीप बाप्पा बोंडवे पुण्यावरनं सकाळी पहाटे 5ला निघाले आणि 7 वाजता या ठिकाणी आले होते. ही सगळी मंडळी सकाळपासून वजन घेण्यापासून तर बारकाईने प्रत्येक गोष्ट निवडण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे कुठल्याही पैलवानावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, त्याला योग्यरित्या त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग होती. पंच आज इथं वेगवेगळे याच्यामध्ये टेक्निकल दृष्ट्या ज्यांचं ट्रेनिंग झाले असे पंच देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी पुरुष आणि महिला पंच देखील या ठिकाणी सहभागी झाले. त्यांचा देखील विशेष करून मी आमच्या अहिल्यानगर कुस्ती संघटनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कुस्तीमध्ये इथून आपलं बक्षीस तर आहेतच भुजबळ सर, बक्षीस आहे, पण स्पर्धेचा दर्जा हा कधी निश्चित होत असतो तर ज्या वेळेला अधिकचे स्पर्धक, अधिकचे मल्ल ज्या या स्पर्धेमध्ये आले त्याच्यामुळे या कुस्तीचा नावलौकिक महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर गेला आपल्याला पाहायला मिळतं. कारण 900 पेक्षा अधिकची नोंदणी आज आपल्या या संघटनेमध्ये या स्पर्धेकरता झाली आहे. त्यामुळं बक्षीस जरी मोठे असले तर सेकंडरी पार्ट आहे, ते आपल्या मनावरती असतं. अनेक दानशूर लोक या ठिकाणी आहेत, अनेक लोकांचा सहभाग लागलेला आहे, त्यामुळे या सगळ्यांच्या सहकार्यातून हे होणार आहे. आणि उरलं सुरलं तरी तुम्ही अडचण काही नाही आपल्याला, काका आहे तिथे स्टेजवरती, त्यामुळे तुम्ही त्याची काय काळजी करू नका, बरोबर ना अमित?
त्यामुळे त्याची काय काळजी तुम्ही करू नका. पण स्पर्धा फक्त, कारण की कलेक्टर साहेब आमचे आजोबा हे कुस्तीमधलं आवड असणारं एक व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आमच्या कुटुंबामध्ये 50 वर्ष पंढरपूरची जशी त्यांनी स्वतः पायी वारी केली, तसं कुस्तीमध्ये देखील मल्ल घडले पाहिजे अशी त्यांची एक धारणा असायची. आणि जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये कुस्त्या असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत करण्याचं काम आमचे आजोबा करायचे, स्वतः कुस्त्याला जायचे. त्यावेळेला आपल्या जिल्हा परिषद समोर लकी हॉटेल होतं आणि ते जिल्ह्यातलं एक फार मोठं केंद्र होतं. त्यामुळे जो कोणी स्टँडवरती उतरल ज्याला कुठली व्यवस्था नसेल तर आमचे आजोबा त्यांची व्यवस्था करण्याचं काम करायचे. अनेक मल्लांना त्यांनी हातभार लावण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांना आवड असल्या कारणानं आमच्या वडिलांना, आमच्या चुलत्यांना, बऱ्याच लोकांना आवड लागली. आणि वडिलांनंतर आम्ही असेल, आमचे मोठे भाऊ असेल, आम्ही दोघं कोल्हापूरला होतो. असे अनेक मल्ल या मातीत घडले. आज इथं ज्यांनी आम्हाला कुस्ती क्षेत्रामध्ये मार्गदर्शन केलं ते देखील लोक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. जे आमच्याबरोबर तालमीमध्ये सराव करायचे, कुस्त्या करायचे ते देखील या ठिकाणी आहेत. त्यामुळं ही एक परंपरा. आणि आमच्या वडिलांनी देखील या ठिकाणी हिंद केसरी स्पर्धा भरवली होती आणि त्याच्यामध्ये पैलवान योगेश भाऊ दोडके हे त्यावेळेला हिंद केसरी झालेले होते. आणि म्हणून आम्हाला याचा एक वेगळा वारसा या जसा वारकरी संप्रदायाचा आहे तसा कुस्ती क्षेत्राचा देखील आहे. आणि म्हणून आमच्या वडिलांची देखील सूचना होती की आपल्याला महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवायची. 2 वर्षापूर्वी आम्ही जाहीर केली, पण पैलवान हिंद केसरी योगेश भाऊ दोडके असतील त्यांनी सांगितलं की आम्हाला आता तिथं पुण्याला घ्यायची, मुरली अण्णांना आम्हाला घ्यायची, त्यांनी आम्हाला त्या रद्द करायला लावली. पण या कुस्ती स्पर्धा जेव्हा जाहीर केल्या त्यांनी सांगितलं आता या वर्षीची आपण तुम्ही घ्या. आणि त्यांनी पूर्ण नियोजन अगदी कुस्ती जाहीर होण्यापासून आग्रह करतात या सगळ्या लोकांनी आमच्या संघटनेने आग्रह धरला. आम्ही त्यांच्याकडे प्रयत्नशील होतो की नगरला आता आमचा बहुमान मिळाला पाहिजे, कारण की महाराष्ट्रातून अनेक लोक हे मागणी करत होते. आताच नुकत्याच विदर्भामध्ये महिलांच्या महाराष्ट्र केसरी झाल्या, त्यांची देखील मागणी होती की आम्हाला महाराष्ट्र केसरी मिळाली पाहिजे. पण संघटनेने त्यांना सांगितलं का तुम्ही महिलांची घ्या, नगरला आम्हाला द्यायची. त्यामुळे या संघटनेने नगरला आम्हाला ती मान्यता दिली आणि त्यामुळे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्या वाड्यापारच्या या भूमीमध्ये आज ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार या वर्षी संपन्न होती. आपलं तसं नगरचं आणि कुस्तीचं नातं फार जुनं आहे, अनेक मल्ल नगरच्या भूमीत देखील घडलेले आहे. आणि आता हे तसं पाहायला गेलं तर 2014 मध्ये एकदा महाराष्ट्र केसरी झाली, त्याच्या पूर्वी एकदा झाली आणि आता 2025 हे तिसरं वर्ष आपलं आहे की महाराष्ट्र केसरी या वर्षी या ठिकाणी या भूमीमध्ये संपन्न होती. त्यामुळं ह्या स्पर्धा जरी संपल्या तरी कुस्तीमधलं कार्य, पैलवान मंडळींमधलं कार्य हे आपल्याला सातत्याने पुढच्या काळामध्ये सुरू ठेवावं लागणार आहे. कारण जो मनुष्य हा मातीशी जोडला जातो तो एक चांगल्या रीतीने समाजामध्ये एक पुढच्या काळामध्ये संस्कार देखील घेऊन पुढे जात असतो आणि ज्याला संस्कार मिळतात तो मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होत असतो. कारण की कुस्तीमध्ये जो पैलवान असतो, जो तालीम करतो, त्याला वस्ताद पहिले शिकवतात की समोरचा वडीलधारी माणूस आला तरी त्याच्या पाया पडलं पाहिजे. त्यामुळे ही पाया पडण्याची परंपरा कुस्तीच्या लाल मातीतून मिळते आणि ती प्रेरणा मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जात असतो. त्यामुळे कुस्तीतला लाल मातीतला मनुष्य हा कुठल्याही क्षेत्रात असो तो मोठा होत असतो. आणि असे अनेक उदाहरणं हे महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून देशामध्ये प्रसिद्ध असणारा खेळ हा कुस्तीचा खेळ आहे, पण हा महाराष्ट्रामध्ये याला एक फार मोठं वेगळं महत्व आहे. त्यामुळं जसं आज या महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून आता आरक्षण मिळतंय, क्रीडा क्षेत्रामध्ये आरक्षण मिळतं. जो महाराष्ट्र केसरी होईल त्याला शासनामध्ये, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नोकरी मिळते. पण आता पुढच्या काळामध्ये योग्य जेव्हा आपल्याला मागणी करावं लागणार आहे सरकारकडे की महाराष्ट्र केसरी आता नोकरी मिळतीच, पण जो दुसरा येईल, जो तिसरा येईल, याला देखील कुठेतरी सरकारने शासन सेवेमध्ये रुजू करून घेतलं पाहिजे, अशी एक मागणी आपल्या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये पैलवान म्हटलं तर त्याला अगदी तुम्हाला सांगतो हालाकीची परिस्थिती असते. ग्रामीण भागामधला एखादा मल्ल असेल त्याला इथं खुराक पाण्याची व्यवस्था नसती, त्याला राहण्यापासून खाण्यापासून सगळ्या सुविधा या कुठेतरी अनेक लोक स्पॉन्सर म्हणून त्या ठिकाणी गावकरी असतील, काही दानशूर मंडळी असतील, हे प्रयत्न करत असतात. त्याला तो एक त्याला खर्चाचा एक चांगला एक भाग म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहत असतात आणि त्यातनं मल्ल काढतात. आज अनेक दानशूर मंडळी आलेले आहेत, त्यामुळं ज्याला ज्याला होईल त्यांनी आपल्या कुठं संस्था असतील त्या संस्थेच्या माध्यमातून आपण कुठेतरी अनेक वेगवेगळ्या एक एक मल्ल तरी आपण कुठेतरी त्यांनी तो दत्तक घेतला पाहिजे. जोपर्यंत तो सराव करतो, जोपर्यंत कुस्त्या करतोय, त्याला आपण कुठंतरी एक त्याच्या पाठीमागं राजाश्रय उभा केला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या त्याला मदत केली पाहिजे. फार खर्च नाही, पण होईल तेवढं आपण योगदान त्या कुस्ती क्षेत्रामधल्या मल्लाला जर दिलं तर ते पुढं घेऊन जाण्याकरता मदत होत असते. म्हणून आजची ही स्पर्धा ही त्या दिशेनं आपली पुढे चाललेली आहे. आज जरी स्पर्धा संपन्न झाली तरी आज इथं मागच्या वर्षी आपल्याला या क्रीडा संकुलाकरता देखील कलेक्टर साहेब असतील, पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, त्या सगळ्यांच्या मागे लागून एक चांगला आराखडा कलेक्टर साहेब आपण तयार केला आणि हा आराखडा जवळपास 51 कोटी रुपयाचा आराखडा फिरोजा साहेब हा मागच्या वर्षी आपला मंजूर देखील झालेला आहे आणि त्यातली 15 कोटी रुपयाचं प्रमाण देखील आपल्याला प्राप्त झालेले आहे. याच्यामध्ये हे मोठं क्रीडा संकुल हे देखील भविष्यामध्ये आपल्याला काही काळामध्येच म्हणजे वर्षभराच्या कालखंडामध्ये आपल्याला एक मोठं एक क्रीडा संकुल ज्याच्यावरती आपण जसं आज आपण बाहेरच्या मुंबईसारख्या क्रीडा संकुलावर पाहतो की मोठ्या मोठ्या टुर्नामेंट्स होतात, मोठे मोठे काही ना काही स्पर्धा होतात, IPL सारख्या स्पर्धा होतात, तर तशा स्पर्धांच्या करता देखील हे आपलं क्रीडा संकुल हे पुढच्या काही काळामध्ये आपल्याला सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्याकरता पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर साहेब असतील, या दोघांनाही सकारात्मकता दर्शवली. त्याकरता त्यांचे दोघांचे मी या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर क्रीडाप्रेमी मित्रमंडळींच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण की पोपटराव पवार साहेब स्वतः या मैदानावरती कलेक्टर साहेब खेळलेले आहेत, क्रिकेट खेळले आहेत, नगर 11 क्रिकेट क्लबच्या माध्यमातून बरेच वर्ष ते खेळले. तर कारण ह्या लोकांचं, बऱ्याच लोकांचं या वाड्या बारशी एक वेगळं नातं जोडलेलं आहे आणि म्हणून इथं सातत्याने वेगवेगळ्या स्पर्धा या होत असतात. आणि आता पुढच्या मार्च महिन्यामध्ये देखील कलेक्टर साहेब आम्ही आता अहिल्यानगर प्रीमियर लीग ही देखील आमची वर्षानुवर्ष चालणारी एक स्पर्धा, क्रिकेटची स्पर्धा, ही पुढच्या मार्च महिन्यामध्ये ही आमची या ठिकाणी सुरू होणार आहे. तर त्याच्याकरता देखील एक चांगल्या प्रकारे, म्हणजे फक्त कुस्तीच नाही, फक्त क्रिकेट नाही, तर वेगवेगळ्या खेळांकरता सातत्याने नगरमधली मंडळी, अनेक वेगवेगळी मंडळ आहेत, ते प्रयत्न करत असतात. नरेंद्र फिरोदे देखील वेगवेगळ्या स्पर्धा सातत्याने घेत असतात. त्यामुळं या सगळ्या लोकांना पुढे आणणं, एकत्र आणणं आणि काही ना काही आपल्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः अहिल्यानगर शहरामध्ये या स्पर्धा सातत्याने सुरू ठेवल्या पाहिजे. त्याच्यातनं महाराष्ट्रातला व्यक्ती या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं एक वेगळं नावलौकिक, वेगळं वैभव हे सगळं महाराष्ट्रभर जाण्याकरता प्रयत्न आपल्या सर्वांचा असतो. त्यामुळे आजचा हा उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. आपण सगळे मंडळी आलात, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन जरी असलं, 5 दिवस या कुस्त्या चालणार आहेत. माझी आपल्या सर्व तमाम इथं असणाऱ्या मंडळींकडून अपेक्षा आहे की आपण सर्वांनी 2 तारखेपर्यंत आपण प्रत्येकाने वेळ द्यावा. कारण की जसं मी सांगितलं की इथं लाल मातीमध्ये फक्त शरीर नाही तर संस्कार देखील मिळतात. तर त्या संस्काराच्या माध्यमातून पुढचा महाराष्ट्र हा एक चांगल्या प्रकारे सक्षमरित्या घडवायचा असेल तर त्याचं नातं या कुस्तीशी, त्याचं नातं या लाल मातीशी हे जोडलं गेलं पाहिजे. आणि त्याच्याकरता त्या सगळ्या मंडळींचा प्रयत्न हा आपला सर्वांचा असणं गरजेचं आहे. त्यामुळे 2 तारखेला जरी स्पर्धा संपल्या तरी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणावरून या लाल मातीची एक वेगळी परंपरा आणि संस्कार घेऊन जाणार आहे. त्यामुळे फक्त स्पर्धा नाही तर हे इथून अनेक चांगले विचार या मातीतनं आपल्या अहिल्यानगरमध्ये संपूर्ण आपल्याला घेऊन जायचे आणि ते कुस्ती क्षेत्र सातत्याने आपल्याला सुरू ठेवायचंय. त्यामुळं आपण सर्वांनी या 2 तारखेपर्यंत आपण वेळ द्यावा. अनेक मल्ल या ठिकाणी आणले, त्यांचं देखील आमच्या या अहिल्यानगर शहराच्या वतीनं, आमच्या सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वच खेळाडूंना या स्पर्धेकरता मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. ज्यांचे नावं घेतलेले असतील त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण थोडासा उशीर झाला. हे सगळे मंडळी आले आहेत, बरेच मोठे मोठे मंडळी, त्यामुळे आता नाव उल्लेख माझा राहिला असेल तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमचे महानगरपालिकेचे सभागृह नेते विनीत भाऊ पारबुद्धे यांचा वाढदिवस आहे, त्यांना मनपूर्वक आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं अयोध्येमध्ये विराजमान झालेल्या प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.